इथं बेल तिकडं दा.
त्या दिवशी लय मजा आली बाबा चपला
काय करू? फक्त चालू ठेवलं.
हा, लाईव्ह चालू. काय घेतलं सुन रे?
दिली का तिथली?
त्या तिघीला दिलं, आपण महाग होतो.
असू द्या हो. देऊ द्या कुणाला तर दिलंय ना.
इकडे छान ठेवून दे.
चला तर आता आपलं वैष्णव मातेचं दर्शन झालेलं आहे. तिथे काय लाईव्ह व्हिडिओ किंवा व्हिडिओ करू दिलेला नव्हता. तर आता आपण इथं जे दुसरं मंदिर आहे तिथे जाणार आहोत. तिथला व्हिडिओ तुम्हाला मी दाखवते. हे बघा, त्याच्या शेजारी लगेच एक मंदिर आहे समोरच्या साईडला. ते मंदिर आता आपण गणपती बाप्पांचं मंदिर आहे ते पाहणार आहोत. ह्यावेळेस हे पण मंदिर बंद आहे.
का बरं बंद ठेवले असं?
चला तर हा व्हिडिओ इथं स्टॉप करूया आणि नंतर तिकडं ज्या मंदिरात जाणार आहोत देवीला तिथला व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करेन.
लागतात का माहिती.
हे बघा, बाहेरून हा पिंपरी मधल्या वैष्णव देवीचा एरिया आहे. ए थांब की.